शेतकऱ्यांनी लावलेली केळीची बाग जमीन उद्ध्वस्त झालेली आहे का की काहीच राहिलेलं नाही आहे. आणि ही पुरी बाग इथून तिथून भुईसपाट झालेली आहे. वाळूसुद्धा, मातीसुद्धा शेतकऱ्याच्या वावरात वाहून वगैरे आलेली आहे आणि भरपूर नुकसान वगैरे झालेलं आहे. बघू शकतो, केळीचा बाग पुराच खालूनच मोडल्यामुळं पुरं नुकसान झालेलं आहे. थोडंफार तिकडं जर बघितलं, थोडेफार केळीचे झाडं वगैरे आहेत, पण ही पुरी बाग इथून तरी भुईसपाट झालेली आहे. आणि जो वृद्धेश्वर काहीतरी 6 किलोमीटरचं म्हणून काहीतरी दाखवते, सुलेमान देवळाचं काहीतरी 6 किलोमीटर काहीतरी आहे त्याच्यात ते दाखवते. पुरा बाग इथून तिथून पुरा खाली झोपलेला आहे, बघू शकतो. ही फार भयंकर परिस्थिती झालेली आहे बीड जिल्ह्याची.